ऑफिसच्या कामामुळे पूर्ण दिवस लॅपटॉपसमोर गेला होता. थकवा तर होताच, पण मन कुठेतरी फिराय मागत होतं. लॅपटॉप बंद केला, थोडासा श्वास घेतला. आता बस, काहीतरी वेगळं करायचं आहे. अचानक एक विचार डोक्यात आला, इतिहास, गुहा आणि हजारो वर्षांचा वारसा. आणि तिथूनच या प्रवासाची सुरुवात झाली, Badami trip. क्षणाचाही वेळ न गमावता आम्ही स्लीपर बस बुकिंग केली. प्रवास सुरू होणार होता एक नवीन अनुभवाकडे. बसमध्ये पाऊल टाकताच एक वेगळी वाईब जाणवली. 10 तासांचा प्रवास कसा निघून गेला कळलंच नाही. बदामी आता फार दूर नव्हतं. तर मित्रांनो, जवळपास रात्रीचा 7 ते 9 ते 10 तास प्रवास केल्यानंतर आम्ही आत्ता कर्नाटकला पोचलो आहे. बालकोट इथे उतरलो आहे. पुणे ते बालकोट ही डायरेक्टली बस भेटते आपल्याला. बालकोटपासून आपल्याला मिनिमम 40 ते 50 किलोमीटरचं अंतर आहे बदामीला जाण्यासाठी. आता उतरल्यानंतर तिथं बघू लोकल ट्रॅव्हल कसे आहे. आम्ही जी बस आत्ता घेतली होती ती ॲक्च्युली गुरुकृपा ट्रॅव्हल्स म्हणून आहे. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्ही इथं पाहू शकता. कॉन्टॅक्ट नंबर आहे त्यांचं ऑनलाईन बुकिंग मी रेड बसवरनं बुकिंग केली होती. तर सर्व्हिस थोडीफार नॉर्मल आहे, म्हणजे इतकी काय खास नाही आहे, पण बस पण अवेलेबल नव्हते, तर ह्यासाठी ही बस बुक केली होती. 1500 रुपये घेतले त्यांनी मला पुणे ते बालकोटला येण्यासाठी. आता Bagalkot to Badami किती रुपये खर्च होता ते पण तुम्हाला सांगतो ट्रॅव्हलमध्ये. एक महत्त्वाची गोष्ट आहे की ज्यावेळेस तुम्ही बदामीला येता तिथं खूप कमी हॉटेल्स आहे, तर हॉटेल पहिल्यांदा बुक करा. कारण मी जवळपास 30 ते 40 हॉटेल्सला फोन केले होते निघायच्या आधी, एक पण हॉटेल भेटलं नाही आम्हाला किंवा होमस्टे पण भेटला नाही, कारण खूप बुकिंग्स होत्या. पण लकीली एक होमस्टे भेटला, तिथं छोटी रूम आहे. आता ती गेलोच कशी आहे त्यांनी दाखवली पण नाही रूम कशी आहे ऑनलाईन, तर तिथं गेलो मी तुम्हाला सांगतोच. आता बसमधून उतरतो आहे आम्ही बालकोटला, त्यानंतर मी पुढचा प्रवास तुमच्याबरोबर शेअर करेन. ही बस आहे आमची पूर्ण आत्ता ज्या बसने आपण प्रवास केला. आणि असे तुम्हाला इथं बेड भेटतात इथं. यांच्यामध्ये एक प्रॉब्लेम होता, रात्रीचे हे स्विचेस आहे ना ते चालत नव्हते स्विचेस काही, तर त्यांना सांगावं लागलं की स्विच चालू करा, पण साईडचे जे दिसतं तुम्हाला स्विच लाईटचे ते तर कधीच चालले नाही. आणि AC पण इतका काही पॉवरफुल नव्हता, तर नॉर्मल बस इतकी किंवा डायरेक्ट बोललं तर पण ठीक आहे. ऐन टाईमाला आपल्याला कुठंतरी सॅक्रिफाईस करावं लागतं. आणि त्यांनी आपल्याला रात्री झोपताना त्यांनी आपल्याला ब्लँकेट्स पण दिले नाही. त्यांनी सांगितलं होतं की ब्लँकेटची सोय ऑलरेडी अवेलेबल आहे. लकीली आम्ही स्वतःचे ब्लँकेट्स घेऊन आलो होतो, तर ते एक चांगलं झालं. तर तुम्ही ज्यावेळेस प्रवास करता इकडं कर्नाटक साईडला, तर लहान मुलं असेल तुमच्याबरोबर तर स्वतःचे ब्लँकेट्स पण घेऊन या. रात्री आम्हाला ब्लँकेट्स भेटले नाही, तर आमच्या ब्लँकेटने आम्ही आमची सोय केली.
त्यांना विचारलं ब्लँकेट्स का नाही, तर त्यांनी सांगितलं की ते धुवाय टाकलेत ब्लँकेट्स, तर त्यामुळे अवेलेबल नाही आज. तसं इंटिमेशन द्यायला पण होतं त्यांनी ॲक्च्युली ग्रुप्सवर, व्हॉट्सॲपवर कुठंतरी की ब्लँकेट्स अवेलेबल नाही म्हणून. तर मित्रांनो, आता आम्ही इथं उतरलो. हे बघू शकता, इथं बस आहे इथं लागलेली. ही बस लागते डायरेक्टली तुम्ही पुण्याहून आल्या. आणि हे हॉटेल आहे. या हॉटेलमध्ये आत्ता जेवण केलं, खूप भारी जेवण आहे. इमिजिएटली उतरले उतरले तुम्हाला हॉटेल लागेल. तर इथं तुम्ही जेवण करू शकता, नाश्ता करू शकता स्टार्टिंगला आणि नंतर बदामीला जाऊ शकता. इथं रिक्षा वगैरे भेटतात. 1000 रुपये सांगतात ते आत्ता, पण 500 रुपयामध्ये बघतो त्यांच्याबरोबर निगोशिएबल करण्यासाठी. आत्ता इथं उतरल्यावर आम्ही एक डोसा मागवला आणि याची चव इतकी भारी आहे. ॲक्च्युली येताना खूप मला हे पण दिसले, भाताची शेती आपली तांदळाची, तर त्यामुळे अंदाज लागला होता हे तांदूळ महत्त्वाचं आहे इथं आणि मेनली तांदळाचेच पदार्थ भेटन. हा डोसा आहे आणि चटणी एक नंबर. हॉटेलचं नाव सांगतो, उतरले उतरले बागलकोटला तुम्ही उतरला ना बसमधून तर तुम्हाला हे हॉटेल लागेल. आता यांच्याबरोबर खूप किचकिच करून शेवटी 600 रुपयाला ते रेडी झाले बागलकोटपासून बदामीपर्यंत जायला. ही आमची रिक्षा आहे. 600 रुपयामध्ये डन झाली. आणि अजून एक प्रॉब्लेम झाला ॲक्च्युली, मी बाईक रेंटल जे बदामी बाईक रेंटल आहे ऑनलाईन, त्यांच्याकडे बुकिंग केली नव्हती. ॲक्च्युली मी त्यांना काल फोन केला होता की मी त्यांची बाईक घेईन, पण त्यांना वाटलं त्यांना कन्फर्मेशन नाही आलं माझं, तर त्यांनी ती बाईक दुसऱ्यांना दिली. आता बाईक पण नाही भेटली मला, तर आता बाईक पण शोधावं लागेल आपल्याला इथं बदामीला गेल्यानंतर. तर बाईकचा रेंट वगैरे काय भेटतं मी तुम्हाला सांगेनच. बागलकोटला पोचलो आणि तिथून बदामीकडे प्रवास सुरू झाला. पण हा प्रवास इतका सोपा नव्हता. रस्ता सुरू होताच अर्धवट बांधकाम, धूळ, खड्डे आणि सततचा हल्लाकल्लोळ. थकवा वाढत होता, पण मनात एक उत्सुकता होती, बदामी कसं असेल? खडतर रस्त्यावरून अखेर आम्ही हॉटेलला पोहोचलो. आणि ही रूम आहे ॲक्च्युली आमची. 1600 रुपये दिले, सीझन होता त्यामुळे 1600 रुपये, नाही तर तुम्ही 1000मध्ये पण ही रूम घेऊ शकता. छोटी रूम आहे, पण काही गरज नाही भारी रूम घेण्यासाठी. तुम्हाला फक्त एक नाईट इथं घालवायची आहे आणि बाकी तर फिरायलाच तुमचा वेळ जाणार आहे. बाथरूम वगैरे आतमध्ये आहे, पाण्याची सोय पण आतमध्ये आहे चांगली. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर इथं दिला त्यांनी, हा कॉन्टॅक्ट नंबर आहे. आणि बदामी केवपासून मोजून 5 मिनिटाच्या अंतरावर ही रूम आहे. इथं बाहेरच तुम्हाला गरम पाण्याची सोय आहे. ॲक्च्युली इथून पाणी भरावं लागतं गरम, आतमध्ये पण येतं, पण 24/7 जर तुम्हाला गरम पाणी पाहिजे नसेल तर इथून तुम्ही भरू शकता. गॅस गिझर आहे. अजून एक गोष्ट आहे, तुम्हाला रूममध्ये TV पण भेटेल आणि TV तर आम्ही काही लावलं नाही, पण TV पण आहे. त्याखाली आता डेस्कटॉप सेटटॉप बॉक्स पण आहे आणि 24/7 वायफाय पण आहे. आता भरपूर जास्त भूक लागली. ॲक्च्युली आम्ही पोहोचलो आता रूमवर, ऑलमोस्ट दुपारचे 1 वाजले होते. इथं हॉटेल शोधतात आता जेवणासाठी. इथं पकवान नावाचं एक हॉटेल आहे रूमच्या शेजारीच आमच्या. त्या हॉटेलमध्ये जाऊन तुम्हाला सांगतो त्याची टेस्ट वगैरे कशी आहे. हे वालं हॉटेल आहे.
काय नाव आहे प्रणाली हॉटेलचं? अन्नपूर्णा ना? अन्नपूर्णा हॉटेलचा व्ह्यू आहे हा. मस्त आहे आतमध्ये हॉटेल, एकदम क्लीन आहे, चांगलं आहे, तुम्ही बघू शकता. तेच तर दाखवणच तुम्हाला आता मी. तर प्रवासानंतर सगळ्यात आधी गरज होती छान जेवणाची. हॉटेलमध्ये पोहोचताच समोर वाढलेलं गरम गरम चविष्ट जेवण पाहून थकवा दूर झाला.
आम्ही आलो बदनी का घेतला.
केवला.
आणि ना आम्ही एंट्री करायला चाललो आता, बघा तुम्ही.
नमस्कार मित्रांनो, तो आत्ता आलो आहे आम्ही बदामी केवला. तर याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळे टेम्पल्स दिसतात, जसे विष्णूचे टेम्पल, शंकराचे टेम्पल आणि काही जैन धर्माबद्दल रिलेटेड टेम्पल आहे आतमध्ये. केव्ज आहे, म्हणजे टेम्पल नाही, केव्ज आहे. आणि तिथं नक्षीदार कोरीव काम केले आहे आतमध्ये. तर ते कोरीव काम जे नक्षीदार काम केलेलं आहे ते आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे. आत्ता पहिला पॉईंटला चाललो आहे. असे आपल्याला भरपूर सारे पॉईंट फिरायचे ते. तर मी तुम्हाला डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये सांगेन. तर असेच मराठी जे historical places आहे आपल्या, त्याचे मराठी इन्फॉर्मेशन तुम्हाला जर पाहिजे असेल तर प्लीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जेवणानंतर थेट पोचलो बदामीच्या प्रवेशद्वाराजवळ आणि समोर दिसले दृश्य पाहून क्षणभर थबकलोच. मध्यभागी शांत निळसर अगस्त्य तलाव, त्याच्या बाजूने वर चढत जाणाऱ्या दगडी पायऱ्या आणि चारी बाजूंनी उभे असलेले भव्य डोंगर, निसर्ग आणि इतिहास याचा असा संगम फार क्वचित पाहायला मिळतो. समोर दिसणारा हा अथांग अगस्त्य तलाव केवळ पाण्याचा साठा नाही, तर याला अगस्त्य तीर्थ मानलं जातं. पौराणिक कथेनुसार याच परिसरात वातापी आणि इव्वल नावाचे दोन असुरांचा सुळसुळाट होता. त्यांना धडा शिकवण्यासाठी ऋषी अगस्त्य येथे आले होते. असं म्हणतात की या तलावाच्या पाण्यात आजारांना बरे करण्याची अद्भुत शक्ती आहे. 7व्या शतकात चालुक्य राजांनी या तलावाची निर्मिती केली, जो आजही तितकाच शांत. बदामी केवच्या पलीकडे आपण आलो आहे. तर केवच्या पलीकडे तुम्हाला दिसतंय अगस्त्य लेक आहे आणि अगस्त्य लेकच्या पाठीमागच तुम्ही डोंगरा बघू शकताय, शिवलिंग टेम्पल आहे, शिवाचं टेम्पल. तर शिवाचं टेम्पल बघायचं आहे आपल्याला. त्यानंतर पहिल्यांदा जे केव्ज आहे ते बघायचे. आता आपण केव्सकडे जाणार आहे. तलावाच्या अगदी काठावर पाण्यात पाय बुडून उभं असलेलं हे सुंदर मंदिर म्हणजे भूतनाथ मंदिर. भगवान शिवला समर्पित हे मंदिर 7व्या ते 11व्या शतकादरम्यान बांधलं गेलं आहे. मित्रांनो, तुम्ही आता हे जे बघता हे बदामी केव आहे. याला येण्यासाठी पर पर्सन ₹25 तिकीट द्यायला लागतं. आणि त्यानंतर याच्या आतमध्ये आपल्याला 3 केव्स बघायला भेटतात. एक केव विष्णूसाठी आहे, <clears throat> एक केव महादेवासाठी आणि एक केव जैन टेम्पलसाठी. असे 3 प्रकारचे वेगवेगळे केव्ज आहेत. आता हे जे बघताय तुम्ही, ही आहे पहिली केव बदामीमधली आणि ही केव समर्पित केली आहे विष्णू शंकर यांना. आणि तुम्ही स्टार्टिंगला बघू शकता नटराजची मूर्ती, त्याची माहिती मी तुम्हाला देईनच. आणि आतमध्ये खूप सुंदर आणि अशी भव्य शिवलिंग आहे, ते पण मी तुम्हाला दाखवेन. हे पहिली गुहा आपण जी पहिली केव आहे ते आपण पाहू आता आतमध्ये जाऊन.
आपण ज्यावेळेस ह्या केवमध्ये एंट्री मारतो, स्टार्टिंगला एंट्री दरवाजामध्ये आपल्याला एक नटराजांची मूर्ती दिसते. तर ह्या मूर्तीमध्ये आपण पाहिलं तर विशेष 18 हात आहे, प्रत्येक डाव्या साईडला 9 हात, उजव्या साईडला 9 हात. आणि त्याच्या खाली पाहिलं तर गणपतीची मूर्ती आहे आणि साईडला तुम्ही बघ नंदीची मूर्ती आहे आणि बाजूला इथं छोटे छोटे जे बुटकी माणसं आहे त्याची कलाकृती केलेली आहे. आता ही जी मूर्ती आहे किंवा हे जे नक्षीकाम आहे एका दगडामध्ये कोरलेलं आहे. त्या काळामध्ये एवढं भारी नक्षीकाम कसं कोरलं असेल याचा आपण अंदाज लावू शकत नाही. आता तुम्ही जे बघताय हे आहे ॲक्च्युली आपल्या शंकराचं मंदिर. शंकराच्या मंदिरात एंट्रीलाच नंदी आहे, पण नंदीचा जो चेहरा आहे तो पूर्णपणे कापला गेलेला आहे, त्यामुळे इथं पूजा होत नाही. इथं अशी मान्यता आहे जर नंदी कापला गेला असेल तर त्यामुळे शंकराची पूजा करता येत नाही. आणि आतमध्ये तुम्ही बघू शकता शंकराचं पिंड आहे, शिवलिंग ठेवलेलं आहे. तर आता आपण पिंड पण बघू.
मित्रांनो, भारताच्या अंगाखांद्यावर अशा अनेक ऐतिहासिक वास्तू आहेत ज्या आजही आपल्याला थक्क करतात. आज आपण आहोत कर्नाटकातील बागलकोट जिल्ह्यात, जिथे 6व्या शतकातील सौंदर्याचा वारसा म्हणजे बदामी लेणी आपली वाट पाहत आहे. एकाळी वातापी म्हणून ओळखली जाणारी ही जागा चालुक्य साम्राज्याची राजधानी होती.
या लेणीची निर्मिती 6व्या ते 8व्या शतकादरम्यान बदामी चालुक्य राजवंशाच्या काळात झाली. राजा पुलकेशी प्रथम यांनी या शहराची स्थापना केली, तर राजा मंगलेश यांनी यांच्या काळात तिसऱ्या आणि सर्वात मोठ्या लेणींचे काम पूर्ण केले. एक विशाल लाल वाळूच्या खडकाला कोरीव काढलेले हे मंदिरे भारतातील रॉक कट वास्तुकलेचे उत्कृष्ट नमुना आहे. येथे एकूण 4 मुख्य लेणी आहे, जी पायऱ्यांनी एकमेकांना जोडलेली आहे. लेणी क्रमांक 1 ही सर्वात जुनी लेणी असून ते भगवान शिवला समर्पित आहे. लेणी क्रमांक 2 हे भगवान विष्णूला समर्पित आहे. लेणी क्रमांक 3 ही या संकुलातील सर्वात मोठी आणि भव्य लेणी आहे. येथे कोरीव काम, विशाल खांब आणि भगवान विष्णूची विविध मूर्ती चालुक्य काळातील कलेची साक्ष देतात. लेणी क्रमांक 4 ही लेणी सर्वात शेवटी बांधली गेली. हे जैन तीर्थंकरांना समर्पित असून येथे भगवान महावीर आणि पार्श्वनाथांची मूर्ती पाहायला मिळते.
आता तुम्ही जे माझ्या पाठीमागे बघताय ही जी गुहा आहे ती विष्णूला समर्पित केली आहे. तर विष्णूला समर्पित केली त्यामुळं तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागं वराह अवतार कोरलेला आहे. आता वराह अवतारमध्ये तुम्ही बघू शकता वराह अवतारने पृथ्वी जशी वाचवली होती आपली, ती पृथ्वी ती डिनोट करते हातामध्ये. ही पृथ्वी मातेची मूर्ती आहे, हे विष्णूचा वराह अवतार आहे. ते जे आपलं जे इतिहास आहे तो इथं कोरला गेला आहे पाठीमागं आपल्या. बदामी केवमधली ही तिसरी केव आहे आणि या केवमध्ये तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागं विष्णूचा अवतार आहे आणि विष्णूच्या अवतारामध्ये तुम्ही बघू शकता प्रत्येक साईडला 4-4 हात आहे, म्हणजे टोटल 8 हाताचा विष्णू या. आणि ह्याच्याच पाठीमागं तुम्ही बघू शकता इथं या केवमध्ये अजून एक मूर्ती आहे विष्णूची, जे आपण शेषनाग म्हणतो विष्णूचा, तर शेषनागावर बसलेली विष्णूची मूर्ती ही. आणि साईडलाच आपण इथं बघू शकतो विष्णूचा वराह अवतार पण आहे.
बदामीच्या आठवणी मनात साठवत आम्ही आता बागलकोटला परतीच्या प्रवासाला सुरुवात केली.
बसचं तिकीट अवघं 53 रुपये प्रति व्यक्ती, पण अनुभव मात्र ॲडव्हेंचर राईडपेक्षा कमी नव्हता. रस्ता खडतर, खड्डे, वळण आणि सततचा झटका. क्षणाक्षणाला असं वाटत होतं की आपण एखाद्या थरारक सहली सफारीवरच निघलो आहे. साधी बस यात्रा असूनही हा प्रवास मात्र अविस्मरणीय ॲडव्हेंचर ठरला. या प्रवासासाठी सुरुवातीला आम्हाला ऑटोवाल्यांनी तब्बल ₹800 आकारले होते. मात्र परतीच्या वेळी आम्हाला कळालं की फक्त 53 रुपयात बसने हा प्रवास करू शकतो.